बघूयात पुढची बातमी. बेदाण्यांवरती लावण्यात आलेला 12% जीएसटी करामध्ये कपात करण्यात आली असून आता बेदाण्यावरती 5% जीएसटी कर लागू करण्यात आला आहे, अशी माहिती खासदार संजय काका पाटील यांनी दिली. जीएसटीमध्ये बेदाण्यांवरील लावण्यात आलेल्या 12% करामध्ये 60% कपात करण्यात आल्याची माहिती खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे. त्यामुळं 1 जुलैपासून लागू होणाऱ्या जीएसटीमध्ये बेदाण्यांवरती 5% कर आकारला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. सांगलीचा बेदाणा जगप्रसिद्ध आहे. मोठ्या प्रमाणात सांगली तासगाव बाजार समितीमध्ये बेदाण्याची उलाढाल होते. जवळपास 2000 कोटींची बेदाण्याची उलाढाल होते. तर शेतकऱ्यांच्याकडून तयार होणाऱ्या या बेदाण्याला जीएसटी यादीत घातल्यानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांमधून तीव्र विरोध करण्यात आला होता. याबाबत व्यापारी आणि शेतकऱ्यांनी जीएसटीमधून बेदाणा वगळण्यात यावा अशी मागणीही केली होती.
जो टॅक्स कमी करून 5% आमचा बेदाना आला, त्याच्यामध्ये केंद्रातले अर्थमंत्री अरुण जेटलीजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे वित्त विभागाचे मंत्री, फायनान्स प्लॅनिंग व फायनान्सचे मंत्री आमचे सुधीरभाऊ मुनगंटीवार, केंद्रामध्ये आमच्या अधिक जरा जिव्हाळा असलेले अर्जुनजी मेघवाल, या सगळ्या मंडळींनी सहकार्य केलं आणि या जवळजवळ 1800 कोटी, 1700-1800 कोटी रुपयाच्या बेदाण्याच्या उलाढालीवर जो 5% टॅक्स आणला आणि जवळजवळ शेतकऱ्यांचा वरचा भुर्दंड 125 कोटी रुपयाच्या आसपास कमी केला, म्हणून प्रथमतः आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं, व्यापाऱ्यांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. आणि या कामामध्ये गेले 3-4 महिने सातत्यानं आम्ही शेतकरी असतील, व्यापारी असतील, या मंडळींना घेऊन त्याच्या सगळ्या लॅपटॉपमध्ये क्लिप तयार करून त्याच्यावर कशी कशी ही इंडस्ट्री आहे, किती लोक ह्याच्यावर अवलंबून आहेत, किती लोकांचा उदरनिर्वाह आहे, किती लोक ह्याच्यावर रोजगारावर अवलंबून आहेत आणि ह्या सगळ्या बाबी पटवून देऊन त्याबद्दल आम्ही गेले 3-4 महिने प्रयत्न करतोय.